नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपल्याला एक जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार. सोहमच्या आयुष्यात घडणारा एक महत्त्वाचा असा एक निर्णय जो आता बघताना सगळ्यांनाच छान वाटणार आहे. सोहमला काजलविषयी वाटणारी भावना, ती भावना म्हणजे प्रेम, हे त्याच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याप्रमाणे त्याने काजलला त्याच्या मनातली गोष्टही सांगितलेली असते. पण काजलने त्याला स्पष्टपणे सांगितलं असतं की मला लग्न, प्रेम ह्या कुठल्याही भानगडीत पडायचंच नाही, कारण आत्ता सध्या तरी मला माझे आईवडील सोडून बाकी कुठलाही विषय महत्त्वाचा नाही, त्यामुळे तू मला आत्ता ह्या विषयावरती काहीही विचारू नको असं म्हणत तिने तो विषय तिथेच संपवला. मात्र सोहम तिथेच अडकून पडला. सोहम तिच्या विचारात गुरफटून गेलेला असतो. त्या गोष्टीमुळे त्याला इतकं निराशा आलेली असते, तो कुणाशीही नीट बोलत नसतो. एक दिवस त्याला त्याची आई विचारत असते, तू जेवला नाहीस तर तुझ्यासाठी हळद टाकून दूध गरम करू का? तेव्हा तो म्हणतो, नाही आई, मला नाही प्यायचं असं म्हणतो आणि पुन्हा त्याच्या मित्राशी फोनवरती बोलत असतो. तिथेही तो वादच घालत अस वाद घालत असतो. तेव्हा त्याची आई त्याला विचारते, अरे काय झालं आहे, एवढा का चिडलायस तू? तिच्यावरतीही तो जोरात चिडून बोलतो, मी माझं काम पाहतो, तू तुझं बघ ना, कशाला माझ्या कामामध्ये तुझी टांग घालते? असं उत्तर दिल्यानंतर तिला फार धक्का बसतो. माझा मुलगा कधी माझ्याशी उंच आवाजात बोलला नाही, तो आज माझ्याशी ह्या आवाजात का बोलला? नक्कीच त्याचं काहीतरी बिनसलं आहे, पण तो सांगत नाही. ह्या वयातल्या मुलाला प्रेम हीच गोष्ट खचवू शकते. त्याप्रमाणे रजनी त्याच्या रूममध्ये आता शोधाशोध सुरू करते. याला कुठल्या मुलीने फसवलं तर नाही ना? त्या फसवणुकीमुळे त्याचा एवढा बदल होऊ शकतो ना? मग ते शोधण्यासाठी त्याच्या रूममध्ये आवराआवर करते, काही भेटतंय का म्हणून शोधू लागते. तिला एक फोटो भेटतो, तो असतो काजलचा आणि प्रेमाने इतकी ड्रॉइंग केलेली असते छान त्याने. मग काय, रजनी आता थेट त्यालाच प्रश्न विचारते, तू काजलच्या प्रेमात पडलायस का? आता ह्या प्रश्नावरती उत्तर त्याने काय द्यावं? तो इकडचे तिकडचे विषय काढू लागला. हे काहीही काय विचारते आई तू, असं कधी होईल का? तू का असं विचारते मला? तेव्हा तो खाली बसतो आणि रजनी त्याला समजवत असते, हे बघ, हे चित्र मी पाहिलेलं आहे, आता तू नकार देऊ शकणार नाही आणि माझ्याशी तर खोटं अजिबातच बोलू नको, तुला ते जमत पण नाही. मी तुला दोन दिवस झाले पाहते, तू खूपच खचलेला निराश असा दिसतोय. आणि मग तो आईशी बोलू लागतो. हो, पण त्याला त्याची आई समजवते. मग पुढे काय झालं? तिने नकार दिला, कारण तिला आत्ता सध्या तरी तिच्या आईवडील सोडले तर कुठलाही विषय महत्त्वाचा नाही असं तिने उत्तर दिलेलं आहे. तेव्हा त्याला समजवत ती म्हणते, तूही मग आता हा विषय इथे सोडून दे. जी गोष्ट आपल्याला भेटू शकत नाही त्या गोष्टीपासून दूर जाणं महत्त्वाचं, हो की नाही? तेव्हा सोहम मात्र चिडतो, आई तू मला असं का सांगते? तू मला मदत करायला हवी, तू तर माझी मैत्रीण आहेस ना.
पण त्याला त्याची आई सांगते, हे बघ, आपल्या घरात आधीच दोन खरेंच्या मुली आहे, त्यांच्या बाबतीत सगळे घरातले कसं करतात तू पाहतोच. आता त्या बिचाऱ्या मुलीला आपल्या घरात आणून आणखी तिच्याही आयुष्यात वादळ नको ना. तुझे वडील तर त्या मुलीला अजिबात पसंत करती नाही. हे ऐकल्यानंतर तो घरातून बाहेर येतो आणि आल्यानंतर पुन्हा त्याच कॅफेच्या बाहेर तिला भेटण्यासाठी. पण तिथे गेल्यानंतर त्याला कळतं की काजल आज आजारी आहे, ती आलेलीच नाही. मग तो घरी जातो. घरी गेल्यानंतर पुन्हा तिच्या फोटोकडे पाहत तिच्याशी गप्पा मारत बसलेला असतो आणि तिचा फोटो एक तो एकटक न निरखून पाहत असतो आणि त्याला तितक्यात पाठीमागनं आवाज येतो, काय रे मित्रा, काय करतोस माझ्या फोटोसमोर? माझ्याशी बोलतोयस ना, मग मी इथे समोर उभी आहे, माझ्याशी इकडे बोल. मग सोहम तिच्याकडे पाहतो आणि म्हणतो, तू इथे कशी, तू तर आजारी होतीस ना. तेव्हा ती म्हणते, आजारी पडायला मी काय मुलगी आहे नाजूक साजूक, आपण एकदम मस्त भिडू आहे, आपण कधी आजारीच पडत नाही. आणि असं म्हणता म्हणता त्याला लक्षात येतं की हे त्याचं स्वप्न होतं. मग त्याला काळजी वाटू लागते. तो तिला फोनच करून टाकतो डायरेक्ट. काजलशी बोलण्यासाठी फोन लावल्यानंतर काजल त्याला म्हणते, काय काम आहे? तर तो त्याला तो म्हणतो, तू आजारी आहे म्हणून तुला फोन केला, मला कॅफेत गेल्यानंतर कळलं तुझी तब्येत बरी नाही, आता तुला बरं वाटतंय ना, डॉक्टरकडे गेली होतीस की नाही, असं काळजीनेही तो विचारू लागतो. पण काजलला त्याच्या मनाची घालमेल समजत असते. काजल त्याला उडवाउडवीच्या प्रश्नांची उत्तरं देऊ लागते आणि त्याला असं राग येईल, वाईट वाटेल असेही शब्द बोलते. म्हणजे तो मला फोन करणार नाही आणि माझा रागराग करेल असं तिला वाटू लागतं. पण सोहम खूप प्रेमाने चौकशी करत असतो. आता त्याला उलटून उत्तर तरी द्यावं कसं? मनावरती दगड ठेवून त्याच्याशी एकदम कठोर भाषेतच ती बोलते, तुला ना माझी काळजी करायची काही गरज नाही, मी माझी काळजी घ्यायला समर्थ आहे, तू तुझं बघ, मी माझं बघते, आणि माझी तब्येत बरी आहे नाही तुला काय करायचं आहे, तू तुझं काम बघ, मी माझं माझं बघते. दुसऱ्या दिवशी मात्र सोहम फार नाराज असतो, कारण काजल त्याच्यावर रागवलेली असते आणि हे रजनीच्या लक्षात येतं. रजनी त्याला नाश्त्याला वाढत असते, पण तो म्हणतो, आई मला काही खायचं नाही, मला भूकच नाही. रजनी मग आता आणखी एक वेगळाच पर्याय काढणार. आता ह्या विषयामध्ये ती कलाचीच मदत घेणार असते. कलाला ती बोलते, कला मला तुझ्याशी काम आहे, तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायचं आहे. तर ती म्हणते, बोल ना, बोला ना. पण रजनी काकू तिला खुणवते, आपण बेडरूममध्ये जाऊन बोलूया. तिकडे गेल्यानंतर ती सांगू लागते, कला मला एक तुला गोष्ट सांगायची आहे, सोहम तुझ्या बहिणीच्या प्रेमात पडलाय. हे ऐकल्यानंतर तिला खूपच मोठा धक्का बसतो. पण ती म्हणते, तुला तर माहितीच आहे तुमच्या दोघी बहिणींची ह्या घरात काय परिस्थिती आहे आणि माझी अशी इच्छा आहे, काजल खूपच सोज्वळ आणि प्रेमळ आहे, पण ह्या घरामध्ये तिचाही तुमच्यासारखा सगळेजण रागराग करतील आणि ते माझ्याच्याने पाहणार नाही.
आणि हेच समजावून सांगण्यासाठी आता तूच मध्यस्थी करावी, सोहमला आणि काजलला एकमेकांपासून दूर कसं करता येईल हेच तू ठरव. मग ती सगळी परिस्थिती तिच्या आईलाही सांगते. आई तिची आई समजून घेते. ती म्हणते, त्या म्हणताय ते पण बरोबर आहे, अगोदरच तुमच्या दोघींची तिथे सेटिंग झालेली नाही आणि त्यातली त्यात मी तुमच्या दोघींचे वाटोळं करून बसले गं. पण आता मला ते ते चूक पुन्हा करायची नाही. माझ्या काजलला मी गरिबाच्या घरी देईन पण श्रीमंताच्या घरी देणार नाही आणि तिच्या मी आयुष्याशी अजिबातच खेळणार नाही, असंही संगीता म्हणते. आणि खरंच आपण सगळेजण मिळून त्या दोघांना समजवू आणि वेगळंच ठेवूया असं म्हणत का संगीताही फोन ठेवते. इकडे मात्र सोहमला तिची खूपच आठवण येत असते आणि त्याच विचारात तो तिथे बसलेला असतो. मग त्याला समजवण्यासाठी कला तिथे जाते. त्याला सांगते, हे बघ, आयुष्यात ना प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी आणि हवी तेव्हा मिळते असं नाहीच ना. आमचंच आयुष्य बघ ना, आम्हाला काय करायचं होतं आणि आम्ही आज काय करतोय. घडी आमच्या आयुष्याची नीट बसलीच नाही कधी. इतके दिवस झाले स्वतःचे हातपाय मारून फक्त जीव जगणं एवढंच करतोय. पण तू तुझ्या आयुष्याचा असा खेळ करू नकोस. तुझ्या आयुष्यात प्रगती कर आणि प्रेम वगैरे ह्या भानगडीत तू पडूच नको. पण आबा त्याला म्हणतात, प्रेम करणं ह्या वयातच वयच असतं हे आणि ह्या वयातली मज्जा ही ती वेगळीच असते. तू बिनधास्त कर, तुझ्या पाठीशी मी कायम खंबीरपणे उभा राहील. तुझ्या मनाला तू अजिबात मारायचं नाही. जर कुठल्या मुलीच्या प्रेमात पडलास सगळ्यात पहिले मला येऊन सांग, असं आबा त्याला सांगत असतात. एका बाजूला आबा सपोर्ट करताय आणि दुसऱ्या बाजूला आई आणि कला नकार देते. आता करावं तर काय हेच त्याला सुचेना. त्याची ओढ अजूनही काजलच्या दिशेनेच धाव घेत असते. तो काजलला फोन करतो आणि काजलला पुन्हा विचारतो, आता तरी बरं वाटलंय की नाही, सकाळी माझ्यावरती चिडली होतीस. पण ती त्या म्हणते, मी बरी आहे, तू माझी खरं सांगू का अजिबात काळजी करू नको आणि मला ना खरं तू तू फो फोन पण करत जाऊ नको आणि आपल्या भविष्याचा विचारही तू करू नको, कारण माझ्या दोन बहिणींचं भविष्य तुमच्या घरात जसं चाललं आहे ते मला दिसते. आता पुन्हा तेच तिसऱ्यांदा नको, तुझ्या घरच्यांनाही त्रास नको आणि माझ्या घरच्यांनाही नको, असं म्हणत ती म्हणते, मला परत फोन करू नको, भेटू पण नको. फोन ठेवून देते. इकडे मात्र सोहम खचून गेलेला असतो आणि खचलेल्या सोहमला कला ही समजूत घालून सांगत असते, भाऊजी तुम्ही माझं ऐका, आमच्यापासून तू तुम्ही दूरच राहा आणि हे प्रेम वगैरे सगळं विसरून जा. थोडे दिवस तुम्हाला त्रास होईल पण मी मी तुम्हाला मदत करेल. ह्या सगळ्या गोष्टींपासून दूर जा, तुम्ही विचार करू नका जास्त काजलचा आणि स्वतःच्या आयुष्याचाही खेळ करून घेऊ नका. माझा तुम्हाला एकच प्रेमाचा सल्ला, काजलपासून दूर राहा.
इकडे काजलची अवस्था काही चांगली नसते. ती नकार तर देते, पण तिचं एक मन त्या कोपऱ्यात सारखं सोहमचा विचार करत बसलेलं असतं. तिची आई तिला विचारण्याचा प्रयत्न करते, पण ती म्हणते काही नाही, तब्येत बरी नाही म्हणून रडायला येत.
तब्येत बरी नाही म्हणून रडायला येत.
इकडे कलाची मात्र घालमेल चालू असते, कारण सोहम ऐकायला तयार नसतो. त्याची झालेली घालमेल ही काही पाहावेना. मग आबांशी बोलण्यासाठी कला जाते आणि कला सांगते ते दोघंजण एकमेकांना खूप प्रेम करतात. इकडे कलाच्या आईलाही कळत असते तिची होणारी घालमेल, कारण ती खूप प्रेमात आहे. आता तीही निर्णय घेते की कलाशी बोलून ह्या दोघांना एकत्र आणावंच लागेल, ते दोघं एकमेकांशिवाय नाही राहू शकणार. मग कलांशी कला आबांशी बोलत असताना ती सगळी परिस्थिती सांगते. आ हां हे दोघंजण एकमेकांना खूप प्रेम करतात, पण रजनी मॅडम म्हणतात की तुमच्याच दोघींची इतके हाल आहे ह्या घरात, आणखी तिचीही फरफट नको व्हायला. त्या म्हणताय तेही खरं आहे. तेव्हा आबा म्हणतात हे काय आपल्या हातात नसतं, गाठी ह्या स्वर्गातून बनून येतात, आपण मात्र निमित्त मात्र असतो. आपण कितीही टाळलं पण ते दोघंजण एकमेकांच्या प्रेमात असेल तर आपल्याला त्या दोघांना एकत्र आणायलाच हवं. रजनीशी ह्यावं तर मी बोलेल, सरोजची समजूत घालेल, सगळ्यांशी बोलूया आपण आणि त्या दोघांचा एकमेकांना खूप जीव आहे, त्यांना आपण एकत्र आणूया. मग सोहमशीही कला बोलते की मी आबांशी बोलले, आबांनी तुमच्या दोघांच्या प्रेमाचा स्वीकार केला आहे आणि घरातल्या प्रत्येकाशी बोलणार आहे आणि तुमच्या दोघांना लवकरच एकत्र आणणार आहे. हे जाणून घेतल्यानंतर सोहम मात्र फार आनंदी असतो. पुढे जे काय होईल ते पाहणं खरंच रंजक ठरणार. त्याच्यासाठी आपण पुन्हा भेटू. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.